बदलापूरच्या चामटोली पुलावर सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढाकार घेत संरक्षक जाळ्या लावल्या आहेत. पुलावरून जाणारे येणारे नागरिक या उल्हास नदीला मिळणाऱ्या ओढ्यात कचरा तसंच निर्माल्य टाकत असल्यानं उल्हास नदी ही प्रदूषित होत होती. त्यामुळे सामाजिक कार्यकर्ते धनाजी इरमाळी आणि बाळाराम जाधव यांनी पुढाकार घेत स्वखर्चानं या पुलावर संरक्षण जाळ्या लावल्या आहेत. मागील आठवड्यात आमदार किसन कथोरे यांच्या नेतृत्वात या ओढ्यात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली होती. त्यानंतर या सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढाकार घेत या पुलावर संरक्षक जाळ्या बसवण्याचा निर्णय घेतला. आता या पुलाच्या दोन्ही बाजूला संरक्षक जाळ्या बसवण्यात आल्या आहेत. Ekmat news, Badlapur. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. Ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.